नमस्कार आणि स्वागत तुमच्या सर्वांचं. मी आज घेऊन आली आहे तुम्हाला महालक्ष्मी सरस एक्झिबिशनला, जे भरलं आहे bandra BKCला MMRDA ग्राउंडमध्ये. कालचा एक्झिबिशनचा व्हिडिओ होता, आजचा हा फक्त खाद्य संस्कृतीचा व्हिडिओ आहे, तर हा नक्की बघा. भारत सरकार आयोजित महालक्ष्मी सरस Exhibition खूप छान आहे आणि खूप मोठं देखील आहे. तर इथे यायचं म्हटलं की तुम्हाला अगदी 3 तास तरी काढून यायलाच लागेल. इथे तुम्हाला जात्यापासून, पाट्या वरवंट्यापासून, वेगवेगळ्या शोभेच्या वस्तूंपासून, वेगवेगळे कपडे म्हणा, साड्या म्हणा, गोधड्या म्हणा, त्याचबरोबर लाकडाच्या वस्तू, मधमाशांचा ॲक्च्युअल म्हणजे जो रिअल मध काढलेला आहे ते पोळं, त्याचबरोबर चुलीवरची भांडी आणि वेगवेगळ्या बचत गटातील महिलांनी केलेल्या वेगवेगळ्या वस्तू, मग त्याच्यात खाद्यपदार्थ आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या वस्तू देखील आहेत. पापड, मसाले, चिवडा, लोणची, वेगवेगळे पदार्थ तुम्हाला इथे कडधान्यापासून अगदी सगळं तुम्हाला इथे मिळेल. Exhibition खूप मोठं असल्यामुळे माणूस अर्थातच दमणार आहे, कारण 3 ते 4 तास सतत फिरायचं आहे. हा स्टॉल ते तो स्टॉल, जवळजवळ 400 ते 500 स्टॉल्स असतील कदाचित, कारण आम्ही असे मोजले नाहीत. ABC असे 3 विंग्स आहेत आणि प्रत्येक पार्टमध्ये अजून 3-3 भाग आहेत, तर 300च्या वर तर स्टॉल नक्कीच आहेत. आणि एवढं स्टॉल कव्हर करून करून तुम्ही देखील दमाल. त्याच्यासाठी ते खायची देखील मस्त सोय आहे. जवळजवळ 100च्या वर असे food स्टॉल आहेत आणि ते देखील विविध प्रांतातून आलेल्या बचत गटातील महिलांनी केलेले. तर चला आता आपण खाद्य संस्कृती बघूया. काय आहे ढोकळा?
ढोकळा हो.
कसं प्लेट?
हे 50 रुपये प्लेट आहे.
हे साबुदाणा वडे. थालीपीठ आहे.
मॅडम, ही लसणाच्या पाल्यापासून तयार केलेली आहे मॅडम, रंगापासून,
हो का? काय आहे ते?
पत्त्यांच्या रंगापासून.
काय आहे ते?
थालीपीठ, याला चिला म्हणतात मॅडम.
अच्छा. आणि हे काय?
ही भाकर आहे मॅडम, ज्वारीची.
कुठली? हा भात, पोहे.
नाही पोहे.
नाही ऐकल्यावर मी आणणार नाही का? आता भाजीपाल्याच्या मार्केट पाच हे.
मिसळ.
शेवभाजी पाणी.
इथे पूर्ण तुम्हाला महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती बघायला मिळेल. असे खूप सारे इथे स्टॉल्स आहेत. कशी प्लेट होईल?
येत नाही का? चिकन थाळी, हे चिकन कलेजा, हे मटन थाळी आणि हे थालीपीठ.
गल्ली दुसरी तिसरी अशा तीन रांगा खाऊचे आहेत. सगळं तिथे तुम्हाला food स्टॉल आहे. आम्ही इथे भाकरी मागवली आहे. आम्ही दुपारी आलेलो 1 वाजता आणि आता वाजले 4. अशी भूक लागली आहे, तर आता आम्ही इथे भाकरीची थाळी ऑर्डर केली आहे. भाकरी, पिठलं आणि वांग्याचं भरीत आणि वरण भात नंतर येणार आहे. फक्त 50 रुपये. तर अगदी कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा, साताऱ्याची झुणका भाकर, मालवणचं वडे सागोते, याचप्रमाणे वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या चवीचे पदार्थ खायचे असतील तर तुम्ही महालक्ष्मी सरसला नक्कीच भेट द्या. खूप छान असं मस्त exhibition आहे आणि येताना वेळ काढूनच या, म्हणजे exhibitionही बघता येईल आणि मस्त पेटपूजाही करता येईल. माझा ह्याच्यावरचा फुल व्हिडिओ आहे exhibitionचा, तो देखील पहा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. काही सजेशन्स असतील तर त्याही कळवा. लवकरच भेटूया अशाच एका छान व्हिडिओसहित. Bye bye.